नवीन वर्षात राज्यावर भीषण पाणीटंचाईचं संकट निर्माण होण्याची शक्यता आहे. राज्यातल्या धरणांमध्ये केवळ त्रेसष्ट टक्केच पाणीसाठा शिल्लक आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत धरणांच्या पाणीसाठ्यात वीस टक्क्यांनी घट झाली आहे, ज्यात मराठवाड्यातील धरणांमध्ये सर्वात कमी पाणी शिल्लक आहे. पाणी टंचाईमुळे तीनशे एकोणनव्वद टँकरनं नऊशे एकसष्ट वाड्यांना तर तीनशे सहासष्ट गावांना पाणी पुरवठा केला जातोय. या आकडेवारीत दिवसागणिक भर पडते. वेगानं घटत असलेल्या पाणीसाठ्यामुळे नववर्षात राज्यातील नागरिकांसमोर पाणी कपातीचं संकट उभं ठाकलंय. आता कोणत्या विभागात किती पाणीसाठा शिल्लक आहे ते आपण पाहतो आहोत. उजनीमध्ये एकोणीस टक्के पाणीसाठा दोन हजार तेवीस मधला आहे. जायकवाडीमध्ये त्रेचाळीस टक्के पाणीसाठा आता यावेळेसचा आहे. गोसीखुर्दमध्ये पन्नास टक्के पाणीसाठा यंदाचा आहे. आणि त्याच वेळेला आपण मागच्या वेळेसची आकडेवारी सुद्धा पाहतोय, मागच्या वर्षीची आकडेवारी सुद्धा पाहतोय. महत्वाचे हे धरणं म्हणता येतील ज्यातला सध्याचा पाणीसाठा आहे. तोतलाडोहमध्ये चौऱ्याहत्तर टक्के पाणीसाठा आत्ता शिल्लक आहे. इसापूरमध्ये शहात्तर टक्के, कोयनामध्ये शहात्तर टक्के पाणी आत्ता शिल्लक आहे.